आबालवृद्धांना भुरळ पाडणारा चमचमता किडा म्हणजे काजवा. या काजव्याचं वैशिष्ट्य म्हणजे लाईट बल्ब सारखं त्याचं चमचमणं. हा चमचमता काजवा बघून निसर्गाच्या चमत्काराचं दर्शन घडतं. सध्या सह्याद्रीच्या डोंगरदऱ्यांमध्ये काजवा महोत्सव मोठ्या धूमधडाक्यात सुरू आहे. काजवा महोत्सव म्हणजे नक्की काय, राज्यामध्ये कुठं कुठं हा साजरा केला जातो आणि काजवा महोत्सवाचे खास वैशिष्ट्य काय, हे सगळं पाहणार आहोत आजच्या आपल्या स्पेशल स्टोरीमध्ये. त्यापूर्वी Headlines.
किरकोळ कारणावरून रौंदळवाडीत 30 वर्षीय तरुणाचा निर्घृण खून, आरोपीला बेड्या, 5 दिवसांची पोलीस कोठडीत रवानगी. खेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. फेसबुकवरील ड्रायफ्रूटच्या ऑफरची नागरिकाला भुरळ, कॉम्बो ऑफरमुळे 1.75 लाखांची फसवणूक, 399ची ऑफर पडली लाखोंच्या घरात. नोकरी लावतो म्हणून महिलेला गंडा, ऑनलाईन उकळले पैसे, आरोपी मोकाट. चाकण MIDCतील प्रकार, विश्वासघात करून केली महिलेची फसवणूक.
नमस्कार, आपण पाहतात khed times. आजच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूया सविस्तर वृत्त. सुरुवातीला बातमी आहे कोंडे गावात झालेल्या एका खुनाची. कोंडे गावच्या हद्दीत रौंदळवाडीमध्ये दारू पिण्यावरून दोघांमध्ये वाद झाले. या वादाचे पर्यवसान हाणामारीत होऊन तरुणाचा निर्घृण खून झाला. 4 जून रोजी सकाळी 10च्या सुमारास ही घटना घडली. सुरेश उर्फ पप्पू लक्ष्मण खंडे वय 30 राहणार कोंडे असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी दत्तू बाळू केदारी राहणार रौंदळवाडी याला पोलिसांनी अटक केली आहे. आरोपी दत्तू केदारी याला राजगुरुनगर येथील जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपीला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पांगरी बुटेवाडी ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदाची निवडणूक नुकतीच पार पडली. या निवडणुकीत ॲडव्होकेट प्रकाश रंगनाथ तळेकर यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाली. मावळते उपसरपंच प्रकाश घोलप यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर ही निवडणूक घेण्यात आली. सरपंच वैशाली मध्ये यांच्या अध्यक्षतेखाली ही निवडणूक पार पडली. ग्रामसेविका रुपाली जाधव यांनी निवडणूक अधिकारी म्हणून काम पाहिलं. यावेळी ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य ॲडव्होकेट संतोष तळेकर, माजी उपसरपंच सपना घोलप, अमोल गाडवे, वंदना तळेकर, ग्रामपंचायत सदस्य बाळशीराम पोळ, खंडू मेदगे आदी उपस्थित होते. बातमी आहे ऑनलाईन फसवणुकीची. समस्त टेक्नॉलॉजीज PR नावाच्या फेसबुक पेजवर 4 किलो ड्रायफ्रुट्स केवळ 399 रुपये या कॉम्बो ऑफरचे आमिष दाखवून एकाची 1,79,400 रुपयांची ऑनलाईन फसवणूक केली. या प्रकरणी समस्त टेक्नॉलॉजीज PR नावाच्या खातेधारक व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत चंद्रकांत उत्तम गुंड वय 41 सध्या राहणार द्वारका सिटी म्हाळुंगे यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार टेक्नॉलॉजीज PR नावाचं खातेधारक अनोळखी व्यक्तीनं डी मार्ट Sponsors all India free home delivery या फेसबुक पेजवर काजू, बदाम, पिस्ता, मनुके असे प्रत्येकी 1 किलो असे एकूण 4 किलो ड्रायफ्रुट्स फक्त 399 रुपयामध्ये अशी कॉम्बो ऑफरचे आमिष दाखवले. या आमिषाला फिर्यादी बळी पडले. फिर्यादींनी आपल्या क्रेडिट कार्डची माहिती ऑनलाईन दिली आणि 1,79,400 रुपयांची फसवणूक करून घेतली. आता बातमी आहे काळूस परिसरातील एका 20 वर्षीय मोन्याभाईची. व्यसनासाठी रस्त्यात थांबून लोकांकडून पैशाची मागणी करून आणि हे प्रकरण घरी सांगण्यासाठी निघालेल्या तरुणांना रस्त्यात अडून विटांनी जखमी केले. या प्रकरणी चाकण पोलिसात गणेश धर्मराज बागल वय 28 राहणार रायगड कॉलनी कळूस रोड भोसे यांनी फिर्याद दिली आहे. या प्रकरणी मोन्या उर्फ ओंकार नवनाथ पराड वय 20 राहणार भोसे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरडाओरडा करीत लोकांना धमकी देत रस्त्यालगतच्या घरांवर दगड विटा मारून दहशत निर्माण केली म्हणून मोन्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 5 जून रोजी सायंकाळी 4 ते 5:30 दरम्यान हा प्रकार घडला. बातमी आहे बेरोजगार महिलेला दाखवलेल्या नोकरीच्या आमिषाची. चाकण MIDC मध्ये असिस्टंट मॅनेजर पदावर नोकरी लावतो असे म्हणून चाकणमध्ये एका महिलेला नोकरी न लावता 40,000 रुपयांना गंडा घातला. या प्रकरणी दुर्गा सीताराम नागरे वय 32 राहणार बालाजीनगर चाकण मूळ कोपरगाव नगर यांनी फिर्याद दिली आहे. नागरे यांच्या फिर्यादीवरून नवनाथ उद्धव शिंदे वय 40 राहणार विशाल गार्डन चाकण याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी नवनाथ शिंदे याने फिर्यादी दुर्गा नागरे यांचा विश्वास संपादन केला. MIDC मध्ये असिस्टंट मॅनेजर या पदावर नोकरी देतो असे आमिष दाखवले. त्यानंतर महिलेकडून ऑनलाईन पेमेंट ट्रान्सफर केले. मात्र त्यानंतर नोकरी न लावता फिर्यादीची फसवणूक केल्याचं उघड झालं. खेड तालुक्याचा विकास झपाट्याने होतो आहे असा दावा तालुक्यातील अनेक नेतेमंडळी करतायत, परंतु तालुक्यातील काही गावातील रस्त्यांची अवस्था अतिशय दयनीय झालेली आहे. राजनगर शहराजवळील चांडोली फाटा ते कडूस गावापर्यंतच्या रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झाले आहे. याच कडूस रस्त्याचं काम सध्या सुरू आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून सुरू असलेल्या या रस्त्याच्या कामाच्या दर्जाबाबत वडगाव पाटोळे गावातील नागरिकांनी प्रश्न उपस्थित केले आहेत. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत. गेले काही दिवस चालू असलेले हे काम रस्त्याचं काम अजूनही पूर्ण झालेलं नाही. पावसामुळे आणि रस्त्याच्या कामामुळे हा रस्ता प्रवाशांसाठी धोकादायक ठरत आहे. याबाबत बांधकाम विभागानं योग्य ती पावलं वेळीच उचलावी असे आवाहन ग्रामस्थांनी खेड टाइम्सशी बोलताना केलं. काय म्हणाले गावकरी, चला पाहूया.
कडूस चांडोली फाटा ते कडूस रस्त्याचं काम चालू, जवळजवळ 2 कोटी रुपयाची या ठिकाणी या रस्त्यासाठी मंजुरी आहे. पण भर पावसामध्ये या ठिकाणी काम चालू आहे. रस्त्यावरती क्रॅश न मारता डायरेक्ट रस्त्यावरती डांबर टाकलं जाते. डांबराचं प्रमाण कमी आहे. रस्त्याच्या दोन्ही साईडला चाऱ्या नाही आहे. भर पावसामध्ये आत्तासुद्धा काम चालू आहे. पाऊस गेल्याच्या नंतर एक तासाने काम चालू होतं आहे. तरी या ठिकाणी PWDचे साहेब असन त्यांनी लवकरात लवकर व्हिजिट देऊन काम थांबवावे ही विनंती.
रस्त्याचे काम सुरू असल्यामुळे रस्त्यावर खडी पसरलेली आहे, त्यामुळे नागरिकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे.
या कामामुळं कसं आहे माहिती आहे का, जे येणारे जाणारे लोक आहेत ना, आता ही जरी निष्कृत जर काम जर झालं तर ही खडी उडणारी, लोकांना लागणारे, साईडला लोक जे लहान मुलं शाळेत जातात येतात यांना पण त्याचा त्रास होणार आहे. लहान मुलं सायकलवर येतात, काही गोष्टींचा त्रास होतो. हे बाकीच्यांनी सगळ्यांनी लक्ष देऊन तुम्ही या गोष्टीची दखल घेतली पाहिजे. जास्त काय बोलण्यापेक्षा तुम्ही काम एकदम हलक्या पद्धतीत चालले नक्की.
आता वळूया आजच्या आपल्या स्पेशल स्टोरीकडे. खेड तालुक्याचा पश्चिम पट्टा म्हणजे जणू स्वर्गच. सह्याद्री डोंगर रांगांचा हा भाग पावसाळ्यात जणू स्वर्ग असूनही अधिक भासतो. नयनरम्य धबधबे, हिरवेगार डोंगर, जमिनीवर स्वर्ग अवतरला असं धुकं, अशा मंत्रमुग्ध करून टाकणाऱ्या वातावरणात खेड तालुक्याचा पश्चिम भागातील भोरगिरी, भिवेगाव, टोकावडे, वेळवली, खरपूड, वांद्रे आणि या परिसरात गावं बहरून जातात. हे झालं पावसाळी पर्यटन, पण खरं चमचमतं सौंदर्य तर पावसाळ्यापूर्वीच. निसर्गाचा अद्भुत चमत्कार आणि तो म्हणजे काजवा महोत्सव. पावसाळ्याची चाहूल लागली की उन्हाळ्याच्या झळांना होरपळून निघालेला निसर्ग, निसर्गातील लहान मोठे जीव प्रफुल्लित होतात. अनेक जीवांसाठी हा सुवर्ण काळ असतो. असं म्हणतात, पावसाळ्यात निसर्ग आणि जीवसृष्टी बहरते. प्रकृतीच्या या जीवनचक्रातील हा अतिशय महत्त्वाचा काळ असतो. पावसाळ्याच्या सुरुवातीच्या दिवसांमध्ये म्हणजे मृग नक्षत्राच्या जोरदार पाऊस पडण्यापूर्वी सह्याद्री पर्वतरांग काजव्यांच्या प्रकाशाने उजळून निघते. वळवाच्या पावसाचे वेध लागल्याने सह्याद्रीच्या डोंगरदऱ्यात काजव्यांच्या मिलनाचा उत्सव सुरू होतो. आपल्या जोडीदाराला आकर्षित करण्यासाठी लुकलुकणाऱ्या शेकडो काजव्यांमुळे झाडांना जणू दिव्यांची माळ घातली आहे का असं चित्र पाहायला मिळतं. पश्चिम पट्ट्यातील या भागात सध्या हा काजवा महोत्सव सुरू आहे. या चमचमच्या दुनियेचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांची पावले या दऱ्याखोऱ्यांकडे आपसूक वळतात. Bhimashankar अभयारण्य आणि आसपासच्या या भागात रात्री जणू निसर्गाचा दीपोत्सव साजरा होतोय असा भासही दिसतो. दरवर्षीप्रमाणे यावेळीही निसर्गाची किमया आपल्याला पाहायला मिळते आणि पर्यटकांची पावले हळूहळू निसर्गाकडे वळू लागतात. या स्पेशल स्टोरीमध्ये या काजवा महोत्सवाची सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. काजव्याचं चमचमणं म्हणजे निसर्गाचा चमत्कार. पण मुळात हे काजवे लुकलुकतात कसे? काजवा हा कणा नसलेला म्हणजेच अपृष्ठवंशीय गटातील कीटक. काजवे निशाचर असल्याने रात्री सक्रिय होतात. नर काजव्याच्या पाठीवर दिव्यांप्रमाणे लुकलुकणारा प्रकाश पाहायला मिळतो. जैविक कचरा विघटन परागीभवनामध्ये काजव्यांची भूमिका महत्त्वाची असते. काजव्यामध्ये रासायनिक प्रक्रियेमुळे प्रकाश निर्माण होतो. हा प्रकाश जैविक प्रकारचा असतो. काजव्याच्या पोटात मॅग्नेशियम, प्राणवायू, लुसिफेरस आणि लुसिफेरिन यामध्ये रासायनिक प्रक्रिया होऊन प्रकाश निर्माण होतो, म्हणून तो लुकलुकतो.
पावसाळ्यापूर्वीचे म्हणजेच मे महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यापासून अनुभवायला मिळणारे दमट वातावरण काजव्यांच्या मिलनासाठी पोषक असते. या महिनाभराच्या कालावधीत प्रामुख्याने वातावरण दमट होते, ढग दाटून आलेले असतात. याच दिवसांमध्ये पश्चिम घाटातील रानावनात जंगलाच्या काजव्यांचं मिलन होतं. रात्री काजव्यांच्या पोटातून लुकलुकणाऱ्या प्रकाशात झाडांच्या फांद्या उजळतात. लयबद्ध पद्धतीने लुकलुकणाऱ्या काजवे या काळात दिसतात. मिलनानंतर काही दिवसातच मादी पाणथळ जागेत अंडी घालते आणि पुढील पिढी जन्माला येते. आता पाहूया काजव्यांचं वास्तव्य प्रामुख्यानं कोणत्या झाडावर असतं. मुख्यतः हिरडा, बेहडा, सादडा, जांभूळ, आंबा, उंबर अशा निवडक झाडांवरच त्याचा मुक्काम असतो. सह्याद्री पर्वतरांगांमध्ये मोठ्या प्रमाणात ही झाडं पाहायला मिळतात. त्यामुळे काजव्यांची ही चमचम म्हणजे काजवा महोत्सव या सह्याद्रीच्या डोंगरदऱ्यात भरवला जातो आणि पर्यटकांची गर्दी या महोत्सवाला पाहायला मिळते. काय आहे नक्की काजवा महोत्सव? पावसाळ्याच्या सुरुवातीला होणारा नैसर्गिक चमत्कार पर्यटकांना अनुभवता यावा, निसर्गाच्या या पर्वणीबद्दल अधिकाधिक जनजागृती व्हावी आणि या भागामध्ये पर्यटनाला चालना मिळावी म्हणून सह्याद्री पर्वतरांगातील काही ठिकाणी हा काजवा महोत्सव साजरा केला जातो. काजवा महोत्सवाचा आनंद घेताय मग या गोष्टींची काळजी घ्या. काजव्याच्या आकर्षणामुळे दरवर्षी महोत्सवातील पर्यटकांची गर्दी वाढत असते. काजव्यांना बघण्यासाठी लोक जंगलात गाड्या घेऊन जातात. काजव्यांची बहरलेली झाडांवर गाडींचे दिवे, बॅटरीचे झोत टाकतात. फोटो चांगले मिळण्यासाठी त्यांची धडपड सुरू असते. झाडाखाली गोंधळ करतात. गोंधळ अनाठाई धडपडींमुळे काजव्यांना त्रास होतो. या सगळ्यामुळे काजव्यांचे अस्तित्व धोक्यात येऊ शकतं. त्यामुळे पर्यटकांनी आपली वाहनं काजवा असलेल्या परिसरात नेऊ नयेत. काजवा असलेल्या झाडांपासून कमीत कमी 20 मीटर अंतर ठेवावं. टॉर्च हेडलाईट चमकू नये. निसर्गाच्या पर्वणीचा आनंद घेता यावा, त्याला कोणती इजा होणार नाही ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात. धन्यवाद.